येतोय, जलधर येतोय, जलधर येतोय.
वृंदे!
म्हणजे
अगं ए वृंदे!
त्याला आश्चर्याचा सुखद धक्का बसला पाहिजे.
देवा,
शिवाय मी सांगतोय माझ्या मुखानं, माझ्याही पेक्षा अगं प्रत्येक नवऱ्याच्या बायकोला नवरा हा श्रेष्ठ असतो, देवाही पेक्षा श्रेष्ठ असतो. नवऱ्याचा मान राखण्यासाठी जा, जाऊन जलधराला नमस्कार कर. जा म्हणतोय, जा जलधराला जाऊन नमस्कार कर.
वृंदेला हातपाय नाही तो इथं वृंदेचं
हे भूत नाहीये, मी तुमचीच वृंदा आहे. या, हो या, स्वागत आहे.
हा?
दोन्ही हात जोडून स्वागत करते
हे वृंदेचं भूत नव्हे.
आणि स्वतःच्या पावलांनी चालत येऊन तुमचं स्वागत करण्यासाठी येते. या, संशयानं बघू नका, मी तुमचीच वृंदा.
अगं पण हे कसं शक्य आहे? ज्या वृंदेचे हात पाय या जलधरानं तोडले ती वृंदा आज या द्वारापर्यंत आली.
जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे.
हा?
ज्याची भक्ती मी तन्मनतेनं केली, हृदयाच्या गाभाऱ्यात ज्याला मी स्थान दिलं, तो माझा वैकुंठीचा नारायण.
ए, चुप!
आणि त्या वैकुंठीच्या नारायणानं मला माझे हात आणि पाय दिले
त्या देवाला हात पाय दिले, काहीतरी सांगू नको.
आणि तो देव माझा या माझ्या महालात आहे.
हा? कुणाच्या? या तुझ्या मालवीचा कुणाचा देव आहे? ए वृंदे, वृंदे जा, जा त्या काळ्या कपड्याला इथून जायला सांग.
माझी विनंती आहे तुम्हाला,
विनंती.
आपण माझ्या देवाला अपमानित करू नये, माझ्या देवाला वाईट काही बोलू नये.
अगं कसला तुझा तो देव?
माझा देव आहे.
त्या देवाचा अपमान होऊ नये असं वाटत असेल, जा त्याला सांग. या मला त्याची गरज नाही.
वृंदे, माझ्या प्रिय भक्तिनी नमस्कार केला,
देवा, नमस्कार केला, पण त्यांना आश्चर्य वाटलं. देवा तुझं नाव घेता क्षणी ते संतापले
समजलो मी. माझं नाव सांगता क्षणी
आणि हे संतापी लोक काही वाईट शब्द बोलेल म्हणून देवा जा
याचा राग अनावर झालेला आहे आणि रागाच्या.
काय वाईट देवा.
खरा तो बरंच काही बोलला, पण त्यातल्या त्यात साधारण आम्हाला ऐकू आलं, काळा कपटी. <laughs> अगं जशी दृष्टी तशी सृष्टी. कावीळ झालेल्या माणसाला सारं जग पिवळं दिसतं. तद्वत ज्याचे डोळे पापाला बरपटलेले त्याला पापच दिसणार. तेव्हा मी काळा घननिळा की सावळा आहे पाहण्यासाठी दृष्टी हवी. जा म्हटलं, तुझ्या नवऱ्याला जाऊन सांग, देव कुणाचा आज्ञांकित नाही, केवळ स्व इच्छेने इथं आलेला आहे असं सांग. मनाला वाटे, बुद्धीला पटे त्यावेळी मी इथून जाणार आहे. जा, माझा संदेश जाऊन सांग.
ए वृंदे!
जा म्हणतोय.
प्राणेश्वर,
तो जातोय की नाही?
वैकुंठीचा नारायण, माझा देव जात नाहीये,
काय? तो जाणार नाही?
कारण माझा देव आपणच आलाय, तो कुणाच्या आज्ञांकित नाहीये. यासाठी
ए वृंदे!
असा संदेश दिलाय माझ्या देवाने.
हे तुझ्या देवाचं वैकुंठ नव्हे.
माझा देव जळी स्थळी काष्टी पाषाणात भरून उरलाय आणि त्याची जाणीव तुम्हाला नाही होणार आहे. जो माझा देव वैकुंठीचा नारायण जसा तुमच्या देवात तसा माझ्यात सुद्धा आहे.
चुप!
या विश्वाला पहा, प्रत्येकात आहे माझा देव.
तुझा देव या जलधरात आहे. अगं मुळी नाही. अगं कसला तो तुझा काळा कपटी देव?
अहो असं बोलू नका.
तो देव जात नसेल वृंदे, तर तो जात नसेल तर त्याच्या हाताला धरून गडगडा गडगडा फिरून त्या बाहेर फेकून द्यावे.
वृंदे, माझ्या प्रिय भक्ती वृंदे,
हे वैकुंठीच्या नारायणा, जा इथून, जा देवा.
माशी, या तुझ्या देवाची तुला एक विनंती आहे.
विनंती असं म्हणू नका.
हो विनंती, होय विनंती. जा म्हटलं. वृंदे, तुला बरेच श्रम झालेले आहे. माझी मनदेवता मला सांगते तुला विश्रांतीची गरज आहे. ही झाली एक गोष्ट. आणि दुसरं काय माहित आहे का, इथं जे काय घडणार ते तुझ्याच्यानं पाहणार नाही.
हो देवा,
स्त्रीचा हळवा अंतकरण, त्या अंतकरणावर आघात होईल. तुझ्या देवाची होणारी निर्भत्सना तुझ्याच्यानं ऐकवणार नाही.
नाही मी पाहू शकत.
म्हणूनच जा म्हणतोय, तुझ्या हृदयात झालेली जखम, त्या जखमेवर अधिका अधिक मीठ चोळलं जाऊ नये आणि याच्या वेदना जर का तुला होऊ नये तर अंतर्ग्रहात जा.
पण देवा,
जा म्हणतोय.
जा देवा,
मी जलधराची समजूत घालीन.
देवा.
माझा आत्मविश्वास, वेडा वाकडा असणारा तुझा नवरा आमच्या समजूत.